पैगंबर जयंतीनिमित्त सोमवार 16 सप्टेंबर रोजी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती MD Shaikh यांनी पत्रकार परिषदेत दिली.
पैगंबर जयंती सोमवार दिनांक 16 सप्टेंबर रोजी ती याच दिवशी साजरी होईल. मात्र या दिवशी जश्ने ईद ए मिलादुन्नबी कमिटीच्या वतीनं कोणतीही मिरवणूक काढण्यात येणार नाही, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. विजापूर वेस इथं सोमवार दिनांक 16 सप्टेंबर रोजी सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत मुस्लिम धर्मगुरूंचं प्रवचन, यानंतर महाप्रसाद वाटप आणि धर्मगुरूंचा सन्मान असे कार्यक्रम जश्ने ईद जुलूस कमिटीच्या वतीनं होतील. यंदाही गणेशोत्सव तसंच पैगंबर जयंती मिरवणुकीचा कालावधी एकच येत असल्यामुळं सामाजिक सलोखा राखण्याच्या उद्देशानं जश्ने ईद जुलूस कमिटीच्या वतीनं मिरवणूक न काढण्याचा निर्णय झालाय. मात्र धार्मिक पद्धतीनं सोमवारी पैगंबर जयंती साजरी होईल असं सांगण्यात आलं.
गणपती आणि आपला ईद मिलाद हे दोघं एकत्रित येत असल्यामुळे भारत देशातील सध्याची परिस्थिती, परवा नुकतंच गुजरातमध्ये काहीतरी घटना घडल्या, महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक ठिकाणी, आणि काही लोकांना जाणीवपूर्वक दंगली हवे आहे, कारण निवडणुकीचा काळ जवळ आहे, एक महिन्यावर विधानसभा निवडणूक आलेली आहे. हे पाहून होणाऱ्या दंगली आणि खोडसाळपणा लोकांचा हे डोळ्यासमोर ठेवून आम्ही यावेळेला 16 सप्टेंबरला जुलूस न काढता मोठ्या प्रमाणात प्रत्येक वर्षी ज्या ठिकाणी करतो त्याच ठिकाणी विजापूर वेस्टमध्ये सर्व मौलाना लोकांचं प्रवचन, मिठाई वाटप, खाद्यपदार्थांचा वाटप केला जातो आणि आमचे मोठ्या प्रमाणात धर्मगुरूंचे त्या ठिकाणी आगमन आणि मिठाई वाटपाचा कार्यक्रम आहे.
या पत्रकार परिषदेस MD Shaikh, उत्सवाध्यक्ष रसूल पठाण, याचबरोबर पदाधिकारी जाकीर नाईकवाडी, वाहिद बिजापुरे, असीम तुळजापुरे, मुश्ताक लालकोट आदींची उपस्थिती होती.